गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या आणि हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी काल व्हिडिओ बनवू शकले नाही याचं मला खूप वाईट वाटत आहे, परंतु आज मी कालची म्हणजे काल जो काही व्हिडिओ बनवला नाही तो आज बनवून तुमच्यासाठी लवकरच घेऊन आलेले आहे. आणि हा व्हिडिओ समुपदेशनावरती आधारित आहे की जे आपण समुपदेशनाचे व्हिडिओ बनवत आहोत की 3 महिने, 6 महिने अशा प्रकारच्या बाळांना कुठल्या प्रकारचं गृहभेटीमध्ये म्हणजे जेव्हा आपण HBYCच्या भेटी देतो त्यावेळेस कुठल्या प्रकारचं समुपदेशन वगैरे करायचं किंवा कुठल्या प्रकारची माहिती त्यांना द्यायची यावरती आधारित समुपदेशनाची व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. त्यातील 2 व्हिडिओ झालेले आहेत. हा तिसरा आहे की HBYCच्या 9 महिन्याच्या बालकाला गृहभेट देताना आपण कुठल्या प्रकारचं समुपदेशन करायचं. तर चला मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. बघा, व्हिडिओ हा आशाताईंसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आशाताईच नाही तर ANM, CHO, MPW सर्व आरोग्याशी निगडीत जे जे काही लोक असतील त्या सर्वांनाच हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. शिवाय लाभार्थ्यांना देखील हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या भागातील 9 महिन्याच्या ज्यांची ज्यांची बालके असतील त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण त्यांनाही अतिशय उपयुक्त अशी माहिती यामध्ये असणार आहे. बघा, आशा स्वयंसेविका HBYC 9 महिने बालक गृहभेट. आता समुपदेशन काय करावे, तर सुरुवातीला आपण बघणार आहोत की जे 9 महिन्याचं बाळ असतं तर त्याची वयानुसार कृती कुठल्या प्रकारची असते. बघा, ते बाळ दोन्ही कुशीवर वळणे, सर्व बोटांचा वापर करून खेळणे उचलणे, परिचित चेहरा अथवा खेळणी पाहण्यासाठी मान वळवणे, त्याच्यासमोर लपून ठेवलेली खेळणी शोधणे, नावाने हाक मारल्यास प्रतिक्रिया देणे व पाहणे, अशा प्रकारच्या वयानुसार कृती ते बाळ करत आहे की नाही हे आपण पाहायचं आहे. तर त्यानंतर बघा, संगोपनाच्या सूचना. तर आपण ज्यावेळेस ही गृहभेट देतो तर त्यावेळेस तेथील जी काही माता असेल किंवा त्याच्या घरातील इतर व्यक्ती असेल त्यांना आपण संगोपनाच्या सूचना द्यायच्या आहेत. तर सूचना कुठल्या प्रकारच्या आहेत बघा, बालकाला पुन्हा पुन्हा वस्तू पाडू, आपटू आणि फेकू द्या. बालकाने केलेल्या आवाजाला हळुवारपणे आणि संयमाने प्रतिक्रिया द्या. बालकाला घरातील स्वच्छ व सुरक्षित भांडी खेळण्यास आणि छाननी करण्यास द्या. चेहरा झाकणे, उघडणे असे खेळ बालकाचे खेळ खेळा. बालकाची आवडती खेळणी कपड्याखाली अथवा खोक्यात लपवा, ती बालकाला शोधता येतात का पहा. तर अशा प्रकारे आपण संगोपनाच्या सूचना द्यायच्या आहेत, कारण जे 9 महिन्याचं बालक आहे ते अशा प्रकारच्या कृती करू शकतं, त्यामुळे त्याला खेळणी वगैरे व्यवस्थितरित्या द्यायच्या आहेत. त्याच्यावरती खेळणी घेतली किंवा भांडी वगैरे घेतली म्हणून रागवायचं वगैरे नाही. तर त्याच्या वाढ विकासासाठी आपण त्याच्या सर्व म्हणजे जे काही उपयुक्त क्रिया असतील त्याला आपण प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यानंतर बघा, धोक्याची लक्षणे. परंतु काही बाळामध्ये जर आपल्याला अशा प्रकारची लक्षणे आढळून आली तर आपण समजायचं आहे की ही धोक्याची लक्षणे आहेत. तर ही नेमकी लक्षणे कोणती बघा, वळता न येणे, बसण्यासाठी आधाराची आवश्यकता असणे, आवाजाच्या दिशेने म्हणजे समजा नजरेआड असलेल्या वस्तूचा जर आपण आवाज केला तर मान न वळवणे किंवा पा पा पा, मामा, बा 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 यांसारखे जे साधे सरळ शब्द उच्चार आहेत ते करता न येणे किंवा वस्तू पाहण्यासाठी प्रत्येक वेळी डोके एकाच बाजूला झुकवणे, अशा प्रकारची जर लक्षणे आपल्याला त्या बालकामध्ये आढळत असतील तर आपण त्याला ही धोक्याची लक्षणे आहेत हे त्या मातेला सांगू शकतो. तर त्यानंतर बघा, आहार समुपदेशन. आपल्याला जे काही HBYC अंतर्गत 9 महिन्याची गृहभेट 9 महिन्याच्या बालकाला आहे तर त्याला आहार कुठल्या प्रकारचा द्यावा हे देखील आपण समुपदेशन करायचं आहे. तर बघा, स्तनपान चालू ठेवा, कुस्करलेल्या पदार्थाचा घट्टपणा वाढवा आणि दिवसातून 3-4 वेळा द्या. म्हणजे जे काही आपण कुस्करलेले पदार्थ त्याला 6 महिन्याच्या झाल्यानंतर पूरक आहार देण्यास सुरुवात केली होती तर त्याचा घट्टपणा आपल्याला वाढवायचा आहे आणि हे दिवसातून 3 ते 4 वेळा त्या बालकाला द्यायचा आहे आणि 2 वेळा जेवण देखील द्यायचं आहे. तसेच 1-2 वेळा नाश्ता द्या. पदार्थाचे प्रमाण आणि वैविध्य वाढवा. म्हणजे सारखं सारखं एकच पदार्थ न देता वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ देखील आपण त्याला देऊ शकतो. एका वेळे एक नवा पदार्थ सुरू करा, जसे की खिचडी, लापशी. बालकाच्या जेवणामध्ये कमीत कमी 4 प्रकारच्या अन्नपदार्थांचा समावेश देखील आपल्याला करायचा आहे. तर त्यानंतर बघा, आता ही 4 प्रकारचे पदार्थ कोणते आहेत, जसे की धान्य, हिरव्या भाज्या आणि फळे, तेल, तूप, घोटलेली डाळ, मासे, अंडी. आठवड्यातून 2दा आपण लोहाचे ड्रॉप सिरप देखील पाजायचे आहेत की ज्यामुळे बालकाच्या शरीरातील लोहाचा साठा राखला जाईल, तसेच त्याचा बौद्धिक व शारीरिक विकास होईल. आपण त्यांना IFAचं जे काही ड्रॉप्स आहे ते देखील किंवा जे सिरप आहे ते देखील आठवड्यातून 2दा पाजायला सांगायचं आहे की जेणेकरून बालकाचा बौद्धिक आणि शारीरिक विकास होईल. आणि त्याचबरोबर आपण त्यांना लसीकरणाच्या देखील सूचना द्यायच्या आहेत, जसे की 9 महिने पूर्ण झाल्याच्या नंतर 10व्या महिन्यात बाळाला MR first म्हणजे गोवर, त्यानंतर JE, vitamin Aचा पहिला डोस आणि PCVचा बूस्टर डोस यांसारखे डोस निश्चित केलेल्या लसीकरणाच्या ठिकाणी येऊन घेण्यास सांगायचं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. लसीकरण 9 पूर्ण झाल्याच्या 3.5 महिन्यापर्यंत त्या म्हणजे जोपर्यंत बाळ लहान आहे तोपर्यंत सर्व पालक व्यवस्थितरित्या त्यांचं लसीकरण पूर्ण करून घेतात. परंतु एकदा का तिन्ही पेंटाचे वगैरे डोसेस झाले त्यानंतर जरा बालकाच्या लसीकरणाकडे लक्ष देण्याचं त्यांचं प्रमाण कमी होतं. परंतु अशा वेळी आपण या व्हिजिटमध्ये त्यांना ती आठवण करून द्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपण त्यांना सामान्य सूचना देखील द्यायच्या आहे, जसं की जेवणापूर्वी किंवा बालकाला भरवण्यापूर्वी पाण्याने आणि साबणाने स्वच्छ हात धुवा. जेवणामध्ये जर अंडी असतील तर ती पूर्णपणे उकडलेले आहेत का याची खात्री करा. कच्ची फळे, भाज्या शिजवण्यापूर्वी स्वच्छ पाण्याने धुवा किंवा अन्न व्यवस्थित शिजवा. स्वच्छ पाण्याचा वापर करा. आयोडीनयुक्त मिठाचा वापर करा. आठवड्यातून दोनदा लोहाचे ड्रॉप पाजा, ज्यामुळे की बालकाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास होईल. तर अशाच प्रकारचे समुपदेशनाचे व अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ किंवा अजून इतर टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला हवे असल्यास आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. ताई, तुमच्या सर्व कमेंट पूर्ण केल्या जातील. व्हिडिओ हे अतिशय अभ्यासपूर्वक बनवलेले आहेत व यापुढेही बनवले जातील. धन्यवाद.